एका गावात एक आई आणि तिची मुलगी राहायची. आई खूप कष्टाळू होती. ती शेतात काम करायची आणि दिवसभर काबाड कष्ट करून आपल्या मुलीला वाढवत होती. तिची मुलगी मात्र खूप आळशी होती. ती आईला कामात मदत करत नव्हती. उलट ती नेहमी आईला तिच्या दिसण्यावरून, कपड्यांवरून आणि जुन्या राहणीमानावरून टोमणे मारायची. आईला हे ऐकून खूप वाईट वाटायचे, पण ती काहीच बोलत नसे. एकदा एका शेतकऱ्याने त्यांच्या शेतात काम करण्यासाठी जास्त पैसे देण्याचे जाहीर केले. मुलीने विचार केला की मी जाऊन काम केले तर जास्त पैसे मिळतील आणि मी नवीन कपडे आणि दागिने विकत घेईन. तिने आईला सांगितले की ती आज कामावर जाणार आहे. आईला आनंद झाला की निदान आता तरी तिला कामाची किंमत कळेल. मुलगी शेतात गेली, पण तिला काम करण्याची सवय नव्हती. काही वेळातच तिचे हात दुखू लागले आणि तिला खूप थकल्यासारखे वाटले. ऊन खूप होते आणि तिच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. ती एका ठिकाणी बसली आणि तिला तिची आई आठवली. तिला आठवले की तिची आई रोज हेच काम करते, तेही अनेक वर्षापासून. तिने कधीच तक्रार केली नाही. तिला तिच्या आईच्या कष्टाची जाणीव झाली. तिला समजले की तिची आई किती महान आहे. तिने लगेच घरी जाण्याचा निर्णय घेतला. ती घरी परतल्यावर तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती आईकडे गेली आणि म्हणाली, आई, मला माफ कर. आज मला कळले की तू माझ्यासाठी किती कष्ट करतेस. मी तुला नेहमी कमी लेखले, पण तू माझ्यासाठी सर्वात मोठी आहेस. आईने आपल्या मुलीला जवळ घेतले आणि तिला समजावले की बाळा, कधी कधी काही गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय त्यांची खरी किंमत कळत नाही. मला आनंद आहे की तुला हे समजले. त्या दिवसापासून ती मुलगी बदलली. ती आईला कामात मदत करू लागली आणि तिने आईचा खूप आदर केला. कथेतील बोध. आपण जेव्हा दुसऱ्याच्या जागी जाऊन त्यांच्या कष्टाचा अनुभव घेतो, तेव्हाच आपल्याला त्यांच्या त्यागाची आणि प्रेमाची खरी किंमत कळते. आईचे प्रेम आणि कष्ट हे अमूल्य असतात आणि ते नेहमी आदराने जपले पाहिजे.